आजच्या कथेचे नाव आहे ट्यून इन विथ मी. ये रातें ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. Ninety two point seven Dazzle F एमवर रात्रीची जुनी गाणी कायमच रंगतात. आंबा घाटातून एक आलिशान चारचाकी भरधाव वेगाने धावत होती. गाडीतून गाण्यांचा येणारा मोठा आवाज चालकाची धुंद अवस्था सांगत होता. घाट पण आज धुंदच होता. पावसाची रिपरिप सुरू होती. सारा घाट ओलाचिंब होऊन पाणी झेलत होता. सुरुवातीला जोराच्या वाऱ्यासोबत आलेला हा पाऊस आता किळसवाणा वाटत होता. त्या आलिशान गाडीचे वायपर वर्षाबाणांना थोपवत चालकाला समोरचा रस्ता मोकळा करून दाखवत होते. कारच्या हेडलाईट प्रत्येक वळणाचा कानोसा घेत होत्या. खर्र घाटातून एक आवाज घुमला. रातें सुहानी बातें मस्तानी और आपके साथ है आपकी प्यारी होस्ट और दोस्त इनाया. मुझे पता है आप मुझे सुन रहे हैं, लेकिन क्या मैं आपको सुन सकती हूँ? जी हाँ, आप बात कर सकते हैं आप इस प्यारे से इनाया के साथ, और किसे पता सुनने सुनाने को रात भी कम पड़ जाए. तो अभी उठाइए आपका फोन और कॉल कीजिए इस नंबर पर, कहीं आपको वो ना मिल जाए जिसकी आपको तलाश है. And tune in with me, मैं हूँ आपकी प्यारी आरजे इनाया. कारमधील रेडिओ स्टेशन आपोआपच बदलले होते. पावसाच्या वातावरणात आणि तेही घाटात असेच होते. सागरसाठी हे नवीन नव्हते. हो, पण ही रेडिओ जॉकी त्याच्यासाठी नवीन होती. प्रवासात अशी जोरजोरात गाणी लावून गाडी पळवण्याचा छंदच लागला होता त्याला. रेडिओवर बोलणाऱ्या मुलीचा आवाज जिभेवर मध ओघळल्याप्रमाणे कानावर पडत होता. तिच्या आवाजात एक वेगळीच नशा होती. तिला अजून ऐकावेसेच वाटत होते. घाटातील वातावरणही आताशा बदलत होते. पावसाची रिपरिप एव्हाना थांबली होती. डोंगर कपारीतून येणारा गारवा त्याला बंद गाडीतही जाणवत होता. सागरने विंडो मिरर उघडली. बाहेरचा वारा झोंबला त्याला. त्याचं अंग आणि अंग शहारून गेलं. त्याने आपला फोन हातात घेऊन रेडिओवर सांगितलेला नंबर दाबला. घाट लागल्यापासून फोनला रेंज म्हणून नव्हती. आता पूर्ण नेटवर्क मिळाल्यामुळे तो स्वतःच्याच नशिबावर खुश झाला. बाहेरच्या वातावरणाने आता सुटकेचा श्वास सोडून बघ्याची भूमिका धरली होती. घाटातील जंगल आणि अंधार मित्रांसारखे एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून त्या घाटातील आपभीती बघणार होते आणि आजची रात्र संपल्याचा सुस्कारा सोडणार होते. डोंगरावरची मोठमोठाली झाडे जोरजोरात हेंदकाळत होती. पावसाचे जमलेले ढग त्यांना परतवून लावायचे होते. अजून वर्षभर तरी पावसाचा हा किळसवाणा तमाशा नको होता त्या घाटाला. घरट्यातील पक्षी पिल्लांना पंखाखाली दडवू पाहत होते. इतर वन्यजीवांनी आपापला आसरा शोधून मन घट्ट बांधून घेतलं होतं. घुबड नेहमीसारखं डोळे फाकून अघटिताची वाट पाहत होतं.
धाम धूम धाड धाड धाड. मगाहून घाटाचे काळीज चिरत वेगाने धावणारी गाडी घाटाचा कडेलोट करत डोंगरदरीमध्ये आत शिरत चालली होती. घाटात तो आवाज एकदाच घुमला. घाटातील चराचराने तो आवाज स्वतःमध्ये सामावून घेतला आणि जीव भांड्यात पडल्याप्रमाणे घाटही पूर्ववत झाला. झाडापालांनी पाणी झटकून टाकलं. पावसाळी ढगाने परतीची भाषा करत निरोपही घेतला. उंच झाडावर बसलेल्या घुबडाने डोळे लुकलुकवत मान झाडली आणि ते निशाचराला उडून गेले. पक्ष्यांनी पदराखालची पिल्ले मोकळी करून सोडून दिली. पुढच्या वेळी या सगळ्याचा सामना करायचे बळ या पिल्लांमध्ये येईल ही खात्री होती त्यांना. एकंदरीतच सगळे सगळे आधीसारखे झाले होते. पावसाने चिंब केलेला रस्ता ही उजडेपर्यंत पूर्ववत होणारच होता आणि डोंगराच्या रांगाच रांगा संपतात तिथे एक छोटी नदी वाहत होती. ज्या कठड्याला शिवून नदी जात होती त्या उंच कठड्यावर ती पाय खाली मोकळे सोडून बसली होती. एकोणीस वर्षांची ती प्रकाशात न्हावून निघत होती. हात मागे टेकवून ती चंद्राकडे बघत होती. तिच्या चेहऱ्यावर एक शांती होती. ओठांच्या कडा पसरवून ती मंद मंद स्मित करत होती. पावसाळी ढग जाऊन हा चंद्र तिच्याचसाठी आला हे माहीत होतं तिला. जवळच त्या आलिशान चारचाकीतील फोन होता. त्यावर तिने म्हणजेच इनायाने गाणं लावलं. ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा. एकोणीस वर्षाची इनाया चित्रपटांसाठी आवाज द्यायची. तिचा आवाज रेशीमसारखा मुलायम होता. ऐकणाऱ्याला ऐकतच राहावे असं वाटे. रेडिओवरही तिचे मुलाखतकार म्हणून कार्यक्रम असत. अशाच एका कार्यक्रमाला ती या घाटातून प्रवास करत होती. एका वळणावर एका कारचा अपघात झाला होता. गाडी बाजूला होती आणि दोघे खाली तडफडत पडले होते. इनायाने गाडी थांबवून विचारपूस करायचे ठरवले. स्वतःची गाडी साईडला पार्क करून ती रस्त्यावर पडलेल्या दोघांजवळ चौकशीसाठी गेली. तेवढ्यात मागून दोघांनी तिच्यावर हल्ला केला. तिचा चेहरा जॅकेटने झाकण्याचा प्रयत्न होऊ लागला. त्या घाटात तिच्या किंचाळण्याचे आवाज दुमदुमले. घाट निश्चल होऊन हे सारे स्वतःत सामावून घेत होता. या सगळ्यात आपण काहीच करू शकत नाही याची हवा त्या घाटालाही बोचत होती. डोंगरदरीमधून, झाडा सावलींमधून, रानावनांमधून चार मुलांच्या राक्षसी हसण्याचा आणि एका कोवळ्या जीवाच्या आर्त किंकाळीचा आवाज घुमत होता. ती रडत होती, ती ओरडत होती, हाका मारत होती, सोडून देण्याची भीक मागत होती. तिचा लोभवणारा आवाज आर्जव करणाऱ्या किंकाळीत आला होता. ओरडून ओरडून तिचा गळा फाटला होता आणि आणि त्यामध्ये बाजूचा पालापाचोळा कोंबून त्या निर्दयाने तिचा आवाज दाबला होता. अत्याचाराची परिसीमा गाठली होती. तिचे निश्चल शरीर आकाशालाही रडवत होते. पावसाने जनावरासारखी पिसाळलेली हैवानं आता थांबली होती. त्या नराधमाने इनायाला उचलून तिच्याच कारमध्ये बसवले आणि दरीत ढकलून दिले.
इनाया तेव्हा जिवंत होती. संथपणे जवळ येणाऱ्या दरीकडे पाहत होती. दरी ही आसुसली होती या पीडित कोवळ्या जीवाला कुशीत घेऊन वेदनामुक्त करण्यासाठी. वरती घाटही याच क्षणात होता अजून. पावसाने घडलेले सारे क्रूर कांड धुवून टाकले होते, पण त्या धरित्रीने एक एक अत्याचार लक्षात ठेवला आहे. आजही हा घाट त्या घटनेची साक्ष देतो आणि आजही स्वतःचे नाकर्तेपण प्रत्येक मृत्यूवेळी दाखवतो. तिचीच वेळ, तिचीच जागा, वेळ ही तिचीच, शिकार ही तीच निवडते आणि हा घाट तिच्यासोबत ट्यून इन असतो.